राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेत राज्यातील लाखो पशुपालकांना मोठा दिलासा दिला आहे. असा दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. या निर्णयानुसार पशुधन आधारित सर्व व्यवसाय आता कृषी व्यवसायाच्या समकक्ष मानले जातील, अशी घोषणा पशुसंवर्धन मंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांनी शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी विधिमंडळात केली. या धोरणात्मक सुधारणेमुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन व वराहपालन व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना नव्या सवलतींचा लाभ होणार आहे. पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याबाबत विभागाने सादर केलेल्या प्रस्तावावर मंत्रिमंडळाने चर्चा केली व विविध निर्णय घेण्यात आले. यामध्ये पंचवीस हजार मांसल कुक्कुट पक्षी, पन्नास हजार अंडी उत्पादक कुक्कुट पक्षी क्षमतेच्या तसेच पंचेचाळीस हजार क्षमतेच्या हॅचरी युनिटच्या कुक्कुटपालन व्यवसायास शंभर दुधाळ जनावरांचे संगोपन, पाचशे मेंढी शेळीपालन व दोनशे वराह या पशुसंवर्धन विषयक व्यवसायासाठी वीज दर आकारणी कृषी इतर या वर्गवारीनुसार न करता कृषी वर्ग वर्गवारीप्रमाणे करण्यास मान्यता दिली आहे. पशुपालन व्यवसायास स्वतंत्र व्यवसाय न समजता शेती व्यवसाय समजून ग्रामपंचायत कर दरात एक समानता आणण्याकरिता कृषी व्यवसायास ज्या दराने कर आकारणी केली जाते त्याच दराने कर आकारणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. कृषीप्रमाणेच पशुपालन व्यवसायास कर्जावरील व्याज दरात सवलत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. कृषीप्रमाणे कुक्कुटपालन व इतर पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलार पंप व इतर सोलार संच उभारण्यास सवलत देण्यात मान्यता देण्यात आली आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी अतिरिक्त नियतव्यय उपलब्ध करून देण्यासही मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेने सन दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचवण्यासाठी पथदर्शी आराखडा अहवाल शासनास सादर केला आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आर्थिक सल्लागार परिषदेने जे घटक उत्पन्न वाढीस चालना देऊ शकतील असे आठ घटक सुनिश्चित केले आहे. यामध्ये कृषी व संलग्न या घटकाचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्याच्या सकल उत्पादनात कृषी क्षेत्राचा वाटा बारा टक्के इतका असून कृषी क्षेत्राच्या एकूण उत्पन्नात पशुजन्य उत्पन्नाचा वाटा चोवीस टक्के इतका आहे. नीती आयोगाने सन दोन हजार एकवीसच्या अहवालात पशुसंवर्धन व्यवसायापासून देशाच्या किंवा राज्याच्या सकल उत्पादनात पशुसंवर्धन व्यवसायाचा सहभाग वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याची शिफारस केली आहे. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे आपल्या प्रतिक्रिया देताना म्हणाल्या, पशुसंवर्धनाच्या व्यवसायास प्रोत्साहन देताना कृषी व्यवसायाप्रमाणे सवलती देणे आवश्यक असल्याने राज्य सरकारने पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा दिला आहे. विभागाच्या वाटचालीतील हा एक ऐतिहासिक निर्णय असून या निर्णयामुळे भविष्यात पशुसंवर्धनाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे ग्रामीण अर्थचक्र गतिमान होईल अशी खात्री त्यांनी व्यक्त केली, असे पशुसंवर्धन आयुक्तालयाचे प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.